पड़ेगा।
मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा। मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा।
जिंदगी एक किराए का घर है, एक न एक दिन निकलना पड़ेगा। मौत जब तुझको
मौत जब तुझको आवाज आवाज देगी,
मौत जब तुझको घर से बाहर निकलना पड़ेगा। मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा।
पड़ेगा।
त्या सगळ्या परमार्थ करण्यासाठी प्रपंच सोडायचा नाही. परमार्थ कर प्रपंच करत करत असता रामदास स्वामींनी सांगितले, प्रपंच करावा नेटका, अगोदर प्रपंच नेटका. हो, फटका नाही ठेवायचा. आणि ज्याला प्रपंच चांगला जमतो त्यालाच परमार्थ जमतो. विठ्ठल. पुराणाच्या या ह्याच्यावरती शिंतोडे उडवत असतात, काही माहीत नसतं. हे असे धार्मिक विधी मानायला तयार नसतात. हा विधी महत्वाचा असतो ब्राह्मण काकांचा पिंडदानाचा. गरुड पुराणामध्ये तसं वर्णन आलेलं आहे. असं कुणी काय ते गरुड पुराण म्हणजे कुणी पुस्तक लिहिलेलं असा विषय नाही सज्जन हो. हो, मग ते मानत नाहीत, मग होत असतो त्याचा त्रास. काय सांगतो ऐका, जर आपण त्या त्या पद्धतीचे विधी नाही केले गेलेल्या जीवाचे, तर तुम्ही रात्रंदिवस काबाड कष्ट करा, यशप्राप्ती होत नसते. मग थकून थकून जीव भागल्यानंतर मग कुठंतरी ज्योतिषशास्त्राकडे जातो. अहो मी रात्रंदिवस कष्ट काबाड कष्ट करतोय, माझा अमका आहे, माझं तमका आहे, माझं फालान आहे, पण पैसे शिल्लक राहत नाहीत, बॅलन्सच राहत नाही. मग त्यामध्ये बरोबर दोष निघतो. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये सर्वात मोठा जो दोष शास्त्रांनी सांगितलेला आहे तो पितृदोष. मग पितृदोषाचा विधी जाऊन त्र्यंबकेश्वरला इथं तिथं कुठं करून चालत नाही, काही फरक पडत नाही. त्र्यंबकेश्वरलाच ग्रंथामध्ये सांगितलंय, त्र्यंबकेश्वरला जाऊन पितृदोषाचा आपण विधी केल्यानंतर मग आपलं गाणं कुठंतरी रुटीनला लागतं.
कल्याण इच्छिती सर्व काळ, कल्याण इच्छिती सर्व काळ,
कल्याण इच्छिती सर्व काळ,
कल्याण इच्छिती सर्व काळ.
वा वा.
कल्याण इच्छिती सर्व काळ, कल्याण इच्छिती सर्व काळ, सर्व काळ, कल्याण इच्छिती सर्व काळ.
सर्व काळ.
आपल्याला त्रिकुट बर का, त्रिकुट म्हणतो, एवढं मस्त मिळाले, पण आता वेळेचं बंधन आहे. बापूंनी छान प्रमाण दिलं. आपले पितृ असा पद्धतीचा विधी केल्यानंतर आशीर्वाद देत असतात. तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती, तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती,
तुका म्हणे पितृ आशीर्वाद देते, तुका म्हणे पितृ आशीर्वाद देते.
ए कल्याण इच्छिते सर्व काळ, कल्याण इच्छिते सर्व काळ, तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती, तुका म्हणे पितृ आशीर्वाद.